धुळ्यात सप्टेंबर 22 रोजी सायंकाळी साक्री रोडवरील संघमा चौकात वंचित बहुजन आघाडीची भव्य निर्धार सभा झाली. माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाठ यांनी वंचितच्या नेत्या Rekhatai ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित केलेल्या या सभेला शिरसाठ यांच्या समर्थकांसह कार्यकर्त्यांनी, युवकांनी आणि महिलांनी अफाट गर्दी केली होती. ही गर्दी पाहून वंचितच्या नेत्यांनी Jitubhau Shirsath यांचं तिकीट जवळपास फायनल केलंय. एकीकडे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारकडून दानधर्म केला जात असला तरी दुसरीकडे मात्र महिलांवरील अत्याचार रोखण्यात सरकार पूर्णपणे अपयशी ठरल्याची टीका वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा Rekhatai ठाकूर यांनी धुळ्यात केली. धुळे शहर विधानसभा मतदारसंघातून माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाठ हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असतील अशी घोषणा त्यांनी केली. पक्षातर्फे लवकरच त्यांची उमेदवारी जाहीर करण्यात येईल असंही त्या म्हणाल्या. निर्धार सभेला वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा Rekhatai ठाकूर, प्रदेश उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे, उत्तर महाराष्ट्र महासचिव वामन गायकवाड, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रविकांत वाघ, डॉक्टर कृष्णमोहन सैंदाणे व्यासपीठावर उपस्थित होते. तर चंद्रमणी लभाने, आबासाहेब खैरनार, बौद्धाचार्य सुरेश लोंढे, वंचितचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, भगतसिंग राजपूत, चंद्रमणी वाघ, योगेश पगारे, युवा नेते धनराज शिरसाट, पूनमताई शिरसाट, किरण धिवरे, प्रवीण शिरसाट, सतीश अहिरे, प्रेम शिरसाट, ऋतुराज वाघ यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
की आता अशा प्रकारे तणाव निर्माण करून एक धार्मिक ध्रुवीकरण करण्याचं काम डाव या ठिकाणचं युती सरकार करणार आहे. मुसलमानांची मतं बाजूला, हिंदूंची मतं बाजूला, एक धार्मिक तणाव निर्माण करण्यासाठी कृत्रिम पद्धतीने अशा पद्धतीच्या घटना घडवल्या जातील आणि महाराष्ट्रामध्ये आज जे शांततेचं आणि सौहार्दाचं वातावरण आहे ते बिघडवून निवडणुकीमध्ये आपल्याकडे मतदान घेण्यासाठी म्हणून अशा प्रकारचे डावपेच रचले जातील. त्याच्या विरुद्ध आपण शहाणपणाने आणि खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे. विशेषतः या ठिकाणचा जो धर्मनिरपेक्षतेचा, सेक्युलरिझमचा विषय आहे की महाराष्ट्रामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये अनेक वेळा अशा पद्धतीने दंगली घडवण्याचा प्रयत्न झाला. तुम्हाला आठवत असेल की बाळासाहेब आंबेडकर औरंगाबादमध्ये औरंगजेबाच्या मजारीवर गेले, त्याच्या विरुद्ध खूप मोठी या ठिकाणी चर्चा झाली. परंतु त्या काळामध्ये तिकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुसलमान तरुणांचं मॉब लिंचिंग झालेलं होतं. याचं कारण त्यांनी औरंगजेबाचे डीपी ठेवलेले होते.
आणि औरंगजेबाचे डीपी ठेवले म्हणून त्यांच्यावरती हल्ले करून त्यांचे खून करण्याच्या घटना झाल्या, त्याच्यामधून तणाव वाढलेला होता. आणि त्याच वेळेस बाळासाहेब जेव्हा औरंगजेबाच्या मजारीवरती औरंगाबादमध्ये गेले, त्याच्यानंतर तो संपूर्ण जो विषय आहे तो विषय एक प्रकारे डिफ्यूज करण्यामध्ये आपण यश मिळवलं. बाळासाहेब आंबेडकरांची ही हिंमत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशा प्रकारे कोणी जातीयवाद करत असेल, कोणी धर्मांधता करत असेल, तर त्याच्या विरोधात बेधडकपणे उभं राहण्याचं जर का धैर्य कोणाच्याकडे असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकरांकडे आपल्याला दिसतं, वारंवार दिसतं. कारण ज्यावेळेस मशिदीच्या समोर भोंगे लावून हनुमान चालीसा आम्ही म्हणणार आहे असं जेव्हा हाक दिलेली होती राज ठाकरेंनी, तेव्हा त्याच्या विरोधामध्ये देखील Vanchit Bahujan Aghadi उभी राहिली. आम्ही तुम्हाला मशिदीच्या समोर भोंगे वाजवून हनुमान चालीसा म्हणू देणार नाही. हनुमान चालीसा म्हणायचं असेल तर तुम्ही मोकळ्या मैदानामध्ये म्हणू शकता, परंतु मशिदीच्या समोर भोंगे लावणं हा खोडसाळपणा आहे आणि हे आम्ही होऊ देणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना आम्ही ही हाक दिलेली होती की आपण शांतता मोर्चे काढायचे आहेत आणि आपल्या गावागावामध्ये अशा प्रकारे मुसलमानांच्या विरुद्ध जातीयवाद भडकवून त्या ठिकाणी दंगली घडवण्याचं जर का कोणी काही करत असेल तर ते आपण हाणून पाडायचं करायचं असेल तर आज पर्याय कोणता आहे? बी टीमचा आरोप करायला काही लागत नाही. बी टीमचा आरोप ते आपल्याला वारंवार करतात, परंतु जे आपल्यावरती बी टीमचा आरोप करतात त्यांच्यातलेच एकामागून एक त्यांचे मंत्री, त्यांचे आमदार बीजेपी मध्ये गेल्याचं आपण पाहतो. अशोक चव्हाणांचं उदाहरण आपल्याला माहिती असेल. अशोक चव्हाण तर कित्येक वर्ष काँग्रेसचा मंत्री राहिलेला माणूस सहजपणे भाजपमध्ये जातो. आज लोकसभेच्या निवडणुकीनंतर राज्यसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या 7 आमदारांनी बीजेपीला वोटिंग केलं, परंतु त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम काँग्रेसने केलेलं नाही. हे बळी न जाता आपण शांतपणाने विचार करून वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे की जे आम्ही एका प्रतिकूल परिस्थितीमध्ये आज सर्व वंचित समूहाला, विशेषतः ज्याच्याकडे कोणतं निवडणुकीमध्ये वाटायचा पैसा ज्याच्याकडे नाही आहे अशा गरीब उमेदवारांना घेऊन आम्ही चाललेलो आहोत. तर हे जर का आपल्याला बाबासाहेबांचं स्वप्न या ठिकाणी सामाजिक लोकशाही जर पूर्ण करायचं असेल तर आपल्याला वंचित बहुजन आघाडीचं राजकारण नीट समजावून घेऊन त्याच्या पाठीमागे उभं राहण्याचा निर्धार केला पाहिजे. आणि या ठिकाणी माझं विशेष करून खास करून आपल्या महिला वर्गाला आवाहन आहे की ही जबाबदारी आपण महिलांनी खूप जास्त प्रामाणिकपणे पाळली पाहिजे. मला माहिती आहे की महिला खूप जास्त प्रामाणिक असतात, इमोशनल असतात आणि निवडणुकीच्या काळामध्ये ज्या प्रकारची दलाली आणि सौदेबाजी होते त्याच्या विरुद्ध लढायला महिला जास्त निर्धाराने उभ्या राहतात. ती जी भूमिका आपली आहे ती पार पाडण्यासाठी आपण सज्ज राहूया आणि या मतदारसंघामधून आपण वंचितचा आमदार विधानसभेमध्ये पाठवूया एवढा निर्धार या ठिकाणी व्यक्त करूया. एवढं आवाहन करून मी आपली रजा घेते. जय भीम.